जबरी चोरीच्या गुन्ह्यात तीन चोरट्यांना अटक, दहा मोबाईल जप्त. यवतमाळ शहरातील अवधूतवाडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मोबाईल घेऊन फिरणा या तीन चोरट्यांना अटक केली, तर एका विधिसंघर्ष बाल गुन्हेगाराला ताब्यात घेतले. त्याच्याकडून दहा मोबाईल व एक दुचाकी असा दोन लाख बासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
शिवम उर्फ लाड्या कैलास जलपेलवार वय एकोणीस वर्ष, राहणार सुराणा लेआउट, यवतमाळ. आशिष उर्फ भूषण संतोष चचाणे वय एकोणीस वर्ष, राहणार नवप्रभात चौक, माळीपुरा, यवतमाळ.
दर्शन हरिलाल बकोरिया वय वीस वर्ष, राहणार सुराणा लेआउट, यवतमाळ.
हे विधिसंघर्षग्रस्त बालक अशी आरोपींची नावे आहे. दिनांक जानेवारी एकवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस स्टेशन यवतमाळ शहर व अवधूतवाडी परिसरात आरोपी शोध व पेट्रोलिंग करीत होते. यावेळी पोलीस स्टेशन अवधूतवाडी अप्पा क्रमांक ब्याऐंशी छेद दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ, चार तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये नोंद जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मोबाईल घेऊन आरोपी फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी सापळा रचून आरोपींना अटक केली. त्याच्या अंगझडतीत दहा मोबाईल व गुन्ह्यात वापरलेले मोपेड वाहन असा एकूण दोन लाख एकसष्ट हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कारवाई करण्यासाठी अवधूतवाडी पोलीस स्टेशन यांचे ताब्यात देण्यात आले.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी यवतमाळ दिनेश बैसाने, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चवरे यांच्या मार्गदर्शनात सपोनी सुगत कुंडगे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, योगेश गटलेवार, सय्यद साजिद, अजय डोळे, रुपेश पाली, योगेश डगवार, विनोद राठोड, ऋतुराज मेडवे, सलमान शेख, आकाश सहारे, देवेंद्र होले, आकाश सूर्यवंशी यांनी केली.